जर तुम्हाला रोज रोज पोळी भाजी खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर या पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही गावरान पद्धतीने तिखट वरणातल्या चकोल्या बनवून बघा. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे आणि खायला खूपच टेस्टी अशा या वरणातल्या चकोल्या लागतात. तर नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आता सुरुवातीला इथं बघा मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास दोन अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं एक पळी तेल घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि एक वाटी तुरीची डाळ घातली. आता हे आपल्याला काय करायचं, कुकरला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, कुकर काय केलं गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये डब्बा ठेवला आणि ही डाळ आता आपल्याला जास्त अशी मऊ शिजवून घ्यायची नाही, तर आपल्याला तीनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथं तोपर्यंत आपल्याला चकोल्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक ताट घेतलं, ताटामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला पिठामध्ये मीठ घालण्यासाठी घेतलं आणि नंतर आता तुम्हाला किती चकोल्या बनवायच्या आहेत तर त्यानुसार तुम्ही इथं पीठ घेऊ शकतात. आता इथं मी काय केलं, तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्याला एक चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला आपण जसं पोळ्यासाठी पीठ मळतो अगदी तसंच बनवून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता बऱ्याच जणी काय करतात, चकोल्या म्हणलं की पीठ एकदम असं घट्ट मळतात आणि त्याला पीठ न लावता त्या चकोल्या कट करून लगेच वरणात शिजवून घेतात. मग त्या खायला अशा निब्बर लागतात, अशा वातट लागतात, त्या खायला चांगल्या लागत नाहीत. तर पीठ कधीही काय करायचं, पोळ्यासारखंच पातळ मळून घ्यायचं, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, आपण जसं पोळ्याला मळतो अगदी तसंच. आता इथं बघा मी पीठ मळून घेतलं आणि वरून थोडंसं काय केलं, तेलाचा हात लावून ते मस्त गोल उंडा करून आता हे आपल्याला काय करायचं, दहा पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. आता हे मी साईडला पिठाचं ठेवलेलं आहे. आता इकडे पाहू शकतात बघा मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या. आता ही दुकानची डाळ आहे तुरीची, त्यामुळे तीन शिट्ट्यामध्ये शिजत नाही. तर मी काय केलं, थोडीशी कच्चीच घेतलेली आहे. मला अशा एरवी कसं चार पाच शिट्ट्या कराव्या लागतात तेव्हा ही मऊ डाळ शिजते वरणासाठी. आता इथं मी काय केलं, एक पसरट अशी मोठी कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे पातेलं असलं तरी चालतं, तुम्ही कशात बनवायच्यात त्यानुसार बघा. आता काय करायचं, आणि तेल थोडं जास्तच घालायचं, कारण कसं आपण तिखट चकोल्या बनवणार आहोत. आता मी मोठ्या कढईमध्ये जवळपास दोन तीन पळ्या तेल घातलं, त्याच्यात जिरे मोहरी घातली, लसणाची अद्रक लसणाची एक चमचा पेस्ट घातली, थोडासा कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि जवळपास दोन ते तीन चमचे सुकं खोबरं मी किसून घेतलेलं ते पण या फोडणीमध्ये टाकलं. अर्धा चमचा हिंग घातला आणि थोडंसं लाल तिखट घातलं मी एक चमचा, थोडीशी पाव चमचा हळद घातली आणि थोडासा गरम मसाला घातला. जर गरम मसाला नसेल घालायचा तर तुम्ही अंबारी मसाला पण थोडासा एक चमचा घालू शकतात. आता हे मसाले आपल्याला पूर्ण असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता बघा मसाले परतून घेतले. आता याच्यामध्ये आपण ही डाळ शिजवून घेतलेली याच्यामध्ये घालायची आहे. आपल्याला डाळ जास्त मऊ शिजवून अजिबात घ्यायची नाही, कारण कसं जेवढे आपण आता तीनच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता ही जी डाळ कच्ची आहे तर ही आता आपल्याला नंतर काय होणार आहे, चकल्या आपण जे चकोल्या शिजवून घेणार आहोत तर चकोल्या शिजेपर्यंत परत ही डाळ आणखी शिजल्या जाते, त्यामुळे ही डाळ सुरुवातीला आपल्याला कच्चीच ठेवायची आहे. आणि त्याच्यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता तुम्हाला किती वरणातल्या चकोल्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्हाला पाणी किती घालायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकतात. आणि आता बघा याला उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला इथं चकोल्या बनवण्यासाठी घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला फिक्के जर करायचे असतील, लहान मुलं कसं तिखट खात नाही तर मग काय करायचं, तिखट वगैरे घालायचं नाही, फक्त जिरे मोहरी तेलात फोडणी द्यायची, कढीपत्ता कोथिंबीर वगैरे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी कढीपत्ता काय केलं, मुलं हे निवडून काढतात म्हणून मी तो मिक्सरला थोडासा बारीक करून घेतला. आता इथं बघा थोडासा छोटाच उंडा घेतला, जास्त पोळीचा मोठा असा म्हणजे पिठाचा उंडा घ्यायचा नाही, छोटाच घ्यायचा आणि एकदम पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आणि कोरडं जे पीठ आहे ते आपल्याला जास्त याला लावून लाटून घ्यायचं आहे. आता कुणी कुणी कसं तेल लावून लाटतात जर पीठ घट्ट असेल तर, आणि कोणी कोणी तेल तूप किंवा असं पीठ न लावता पण लाटतात. आता आपण कसं पीठ थोडंसं पातळ लाटलेलं म्हणजे सॉरी मळून घेतलेलं आहे, आपण जसं पोळ्यासाठी मळतो तर अगदी तेच मळून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथं पिठाचा वापर थोडासा कोरड्या पिठाचा जास्त करायचा आहे. कारण काय होतं, आता नंतर आपण पीठ लावून जर ह्या चकोल्या म्हणजे पोळी लाटली आणि नंतर त्या वरणामध्ये शिजवल्या तर ते वरणाला पण असा दाटसरपणा येतो, असा घटसरपणा येतो आणि खायला खूप टेस्टी लागतात. कोणी कोणी काय करतं नंतर वरणात थोडंसं पीठ घालतात, जर पीठ घट्ट जर मळून चकोल्या बनवल्या तर मग ते कोणी कोणी काय करतं वरणातच फोडणी तसं थोडंसं पीठ टाकलं जातं. मग त्याच्यापेक्षा पीठ थोडंसं पातळ करायचं आणि कोरडं पीठ लावून पीठ पोळी लाटून घ्यायची आणि नंतर अशा चकोल्या कट करून घ्यायच्या. आता बघा इथं आपल्या ह्या वरणाला छान उकळी आलेली आहे आणि आपल्या चकोल्या पण अशा कट करून झालेल्या आहेत. तर एकदाच लय मोठ्या म्हणजे जास्त करून ठेवायच्या नाहीत सगळ्या, एक एकच पोळी लाटायची आणि त्याच्या थोड्या थोड्याच बनवून घ्यायच्या. तर डाळ बघा मस्तपैकी इथं, आणि कधी पण चकोल्या बनवताना डाळ कच्चीच पाहिजे आहे आपल्याला.
आणि आता काय करायचं, थोड्या थोड्या चकोल्या आपल्याला ह्या पोळपाटावरच्या घ्यायच्या आणि वरणामध्ये थोड्या थोड्याच घालायच्या आहेत. एकदाच तुम्ही जास्त त्याच्यामध्ये टाकायच्या नाहीत वरणात, मग त्याचा असा गोळा होईल, अशा चिकट होतील, त्याचा असा गोळा होईल, मग त्या अशा सुट्ट्या सुट्ट्या होणार नाहीत. तर काय करायचं, पाच पाच सात सात अशा म्हणजे घेऊन हातावर घेऊन थोड्या थोड्या टाकायच्या आणि टाकताना एकाच जाग्यावर टाकायच्या नाही, नाही तर मग त्याचा असा गोळा बनला जातो आणि त्या अशा सुटसुटीत होणार नाहीत शिजल्यानंतर देखील. तर मी जशा व्हिडिओमध्ये दाखवले तर तशाच थोड्या थोड्याच एक पोळी लाटायची, त्यातल्या अर्ध्या चकल्या हाताने हे करायच्या, उचलून थोड्या थोड्या टाकायच्या. दहा दहा बारा बारा टाकल्या किंवा पंधरा पंधरा टाकल्या तरी चालतं. आणि नंतर काय करायचं, दहा पंधरा चकल्या टाकल्या की परत चमच्याने एकदा हलवायचं ते वरणामध्ये चकल्या टाकलेल्या, म्हणजे त्याचा असा गोळा बनणार नाही. आता जशा मी चकल्या अगोदर बनवल्या तर तशाच आता मी सगळ्या चकल्या बनवून घेते. छोटासा उंडा घ्यायचा, पिठामध्ये बुडवायचा कोरड्या पिठामध्ये आणि तो लाटून काय करायचं, पातळ पोळी लाटायची आणि नंतर कट करून आपल्याला चकोल्या आपल्या आकारानुसार कट करायच्या आणि वरणामध्ये सोडायच्या. तर बघा इकडं किती छान अशा चकोल्या शिजतायत. आणि कोणी कोणी काय करतं, जर डाळ वरण पहिलं शिजवलेलं जर असेल तर थोडीशी त्यात तीन चार चमचे किंवा चार पाच चमचे पोहे खायच्या चमच्याने कच्ची डाळ देखील टाकली जाते. म्हणजे आता जसं आपण हे वरण केलं फोडणी देताना, तर आज कसं आपण तिखट वरणातल्या चकोल्या बनवतो, तर मग कोणी कोणी काय करतं, एक वाटी जर शिजवलेलं वरण असेल, आपण वरणाला एरवी जसं मऊ शिजवून घेतो तर तसं जर एक वाटी वरण असेल तर त्याच्यामध्ये मग तीन चार चमचे कच्ची डाळ घेतली जाते आणि नंतर अशी फोडणी वगैरे देऊन त्याच्यात पाणी हे टाकून नंतर चकोल्या शिजवल्या जातात. कारण कसं चकोल्याची डाळ थोडीशी कच्ची छान लागते, त्यामुळे चकोल्या छान लागत नाही, त्याच्यामुळे डाळ कधीही थोडीशी कच्चीच ठेवायची. तर बघा चकोल्या अशा थोड्या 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 टाकायच्या आपल्याला वरणामध्ये आणि परत चमच्याने सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकदम असा गोळा बनणार नाही आणि अशा सुटसुटीत होतील. शिजल्यानंतर देखील एकदम अशा मोकळ्या सळसळीत अशा ह्या चकोल्या बनतात. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. रेसिपी ख-, खरंच खूपच सोपी आहे आणि खायला खूपच टेस्टी आहे. कारण कसं आठवड्यातून जवळपास आपण एक दिवस तर नक्कीच तुम्ही ह्या चकोल्या बनवून बघा. कारण क-, कसं आठ दिवस रोजच पोळी भाजी म्हणलं की मुलं देखील आणि मोठी माणसं देखील कंटाळतात. तर सोमवार, मंगळवार, बुधवार असं दोन तीन दिवस किंवा तीन चार दिवस जर तुम्ही व-, पोळी भाजी केली ना तर बुधवारी किंवा गुरुवारी आवर्जून आठवड्यातून बुधवारी किंवा गुरुवारी तुम्ही ह्या वरणातल्या चकोल्या तिखट एकदा बनवून नक्कीच बघा, खूपच छान लागतात, टेस्टी लागतात. आणि आता सगळ्या चकोल्या बनवून झाल्या.
की काय करायचं, त्याच्यावर अर्धवट ताट झाकायचं आणि जवळपास दहा ते पंधरा मिनिट मंद आचेवर आपल्याला ह्या चकोल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा मी दहा पंधरा मिनिट शिजवून घेतल्या, मस्तपैकी इथं चकोल्या शिजलेल्या आहेत आणि बघा किती सुरेख अशा. आणि जास्त असं म्हणजे पाणी थोडंसं जास्तच घालायचं शिजताना, कारण कसं अशा जास्त घट्ट पण नाही चांगले वाटत. आणि बघा पाहू शकतात ह्या अशा थोड्याशा अशा दाटसर आणि थोड्याशा पातळ अशा चकोल्या छान लागतात. तर अशा गरमागरम चकोल्या एका ताटामध्ये घ्यायच्या आणि त्याच्यावरून तुपाची धार घालायची, मग तर खूपच छान लागतात. तर रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.